मोहिते पाटलांचं अखेर ठरलं, आम्ही तुतारी हातात घेतली, बाळदादा मोहिते पाटील यांची माहिती. अखेर माढा लोकसभा मतदारसंघातून मोहिते पाटील हे उभे राहणार असल्याची माहिती मिळत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात मोहिते पाटील यांनी आता तलवार उपसली आहे. आमचं ठरलं आहे, निर्णय झाला आहे असं सांगणारे बाळदादा मोहिते पाटील यांनी पुन्हा एकदा आमचं ठरलं आहे, आम्ही तुतारी हातात घेतली आहे असं सांगितलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. त्यांनी ही निवडणूक लढवणार नसली तर मी लंगोटं घालून निवडणुकीसाठी तयार आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. विजयसिंह मोहिते पाटील आणि शरद पवार यांच्यामध्ये बोलणं सुरू आहे. प्राथमिक चर्चा देखील झाली आहे असल्याची माहिती बाळदादा मोहिते पाटील यांनी दिली. त्यांच्यासोबत धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. मोहिते पाटील यांनी 2019 साली राष्ट्रवादी काँग्रेस सोडून ते भाजपात दाखल झाले होते. त्यानंतर त्यांनी 1 लाखाचे मताधिक्य देत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना खासदार केलं होतं. आता रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील असा सामना रंगणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.